नमस्कार विद्यार्थ्यांनो, खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Sapna's Homeschooling या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझं नाव आहे सपना टीचर, पुणे जिल्हा तळेगाव दाभाडे. आता इतिहास म्हणजे काय? तर इतिहास म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनांची क्रमवार रचना म्हणजे इतिहास आपण असं म्हणू शकतो. मग इतिहास तुमचा, माझा, कोणाचाही असू शकतो. तुमच्यापैकी काही म्हटलं असं कसं टीचर? अरे मला एक सांगा, तुमच्या लहानपणापासूनच्या गोष्टी, तुमच्या आजी आजोबांच्या गोष्टी म्हणजे काय? तो इतिहासच आहे ना. तर अशाच प्रकारे आपण आत्ता काय करतोय, इतिहास म्हणजे भूतकाळात म्हणजे मागे जे घडून गेलं त्या घड ज्या सगळ्या घटनांचं ज्ञान आपण करून घेतो आणि ते शास्त्र म्हणजे इतिहास आहे. आहे की नाही सोपी व्याख्या? आता याच्यामध्ये भूतकाळातील घटना, त्यांचं ज्ञान हे शास्त्र करून देतो. जर इतिहास हा विषयच नसता तर आपल्याला माहितीच नसतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी काय काय पराक्रम केले किंवा डायनोसॉरस होते की नाही, हे सगळ्या गोष्टी आपल्याला कुठून कळतात? इतिहास या विषयातनं कळतात. त्यामुळे इतिहासाचा कंटाळा न करता इतिहास रंजक पद्धतीनं आपण शिकूया. तुम्हाला खूप मजा येईल इतिहास शिकायला माझ्यासोबत. ओके, तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, कळालं का? ठीक आहे. तर आपण हे बघतो की गेल्या वर्षी आपण चौथी इयत्तेत छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र पाहिलं, पूर्ण पाहिलं, हो की नाही? तुम्हाला मजा आली असणार आहे अभ्यास करताना. स्वराज्य स्थापनेचं कार्याचा अभ्यास केला, शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ म्हणजे आजपासून चारशे वर्षापूर्वीचा काळ, याला आपण कसं म्हणतो, जुना, म्हणजे फार पूर्वी होऊन गेलो. अगदी काल भाजी खाल्ली म्हणताना सुद्धा तो इतिहासच झालेला असतो. तर आपण काय केलं माहिती का, आपल्या व्यवहाराच्या सोयीसाठी आपण काळांच्या पद्धती केल्या. म्हणजे कसं, थांबा, म्हणजे तुम्ही कुणीतरी म्हणतो अरे तू लहान होता ना तेव्हा असा करायचा, तू ना हे होता ना तेव्हा तसा करायचा, तुझे आजोबा लहान होते तेव्हा असे करायचे आणि तुझा बाबा लहान होता तेव्हा असं करायचा. हे सगळं जे घडलेलं आहे ना त्याला काय म्हणतात, भूतकाळ. दहा वर्षापूर्वीचा काळ, जुना काळ. आत्ता आपण काय, आत्ता तुम्ही आज शाळेमध्ये आहात, पाचवीला गेला आहात, आत्ताचा वर्तमान काळ आहे. आणि तुम्ही म्हणाल मी ना टीचर मोठा झालो ना, मी मस्तपैकी ना एक ड्रायव्हर होणार आहे, मी इंजिनियर होणार आहे, मी पोलीस होणार आहे, मी ॲस्ट्रॉनॉट होणार आहे, असं जे सांगता ना तुम्ही, ते काय सगळं भविष्यकाळ आहे. म्हणजे भविष्यात काय काय घडणार आहे याच्याबद्दल तुम्ही जी चर्चा करता ना तो भविष्यकाळ. आता थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर किंवा आज, काल, उद्या, या वर्षी, पुढील वर्षी, हे सगळे शब्दप्रयोग करताना आपण नकळत कळत काळ मनात आणतच असतो ना. आपण कसं म्हणतो, काल ना आम्ही पावभाजी केली होती, आज ना आमच्याकडे वडापाव आहे, उद्या ना आम्ही ट्रिपला जाणार आहे. हे करताना आपण नकळत मनात काळांचा विचारच करतो ना. त्यामुळे हे सगळे शब्द आपल्याकडे काय असतात, हे काळ सगळे घेऊन असतात. आता गेल्या वर्षी म्हणजे काय भूतकाळ, थोड्या वेळ वेळापूर्वी म्हणजे काय वर्तमान काळ, उद्या म्हणजे काय भविष्यकाळ, हे शब्दांचे अर्थ असे होतात. आलंय का तुमच्या लक्षात? आता भूतकाळात अनेक घटना घडून गेलेल्या आहेत. म्हणजे बघा, आज आपला दहा वर्ष असेल तर आपल्या जन्माची घटना भूतकाळात आहे, दहा वर्षापूर्वी घडली तर त्याचा असा अर्थ होतो.
भविष्यकाळात आपलं वय वीस वर्ष असेल, आपल्या जन्मदिवसापासून आत्तापर्यंत म्हणजे निघून गेलेला काळ आपला म्हणजे एका व्यक्तीच्या आयुष्यातील भूतकाळ, हो की नाही? आता हे सगळ्या घटना जेव्हा आपण समजून घ्यायला जातो तेव्हा त्या व्यक्तीचा इतिहासच झाला ना. आता इतिहासाची शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? तुम्ही म्हणाल टीचर शास्त्रीय पद्धत ही विज्ञानात असते, इतिहासात कुठून आली ही शास्त्रीय पद्धत? तर त्याची पण माहिती त्यांनी इथे दिलेली आहे. तुम्ही जर हे धडा नीट वाचाल तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही तिसरी चौथीत परिसर अभ्यासा परिसर अभ्यास या विषयाचा अभ्यास केला, हो की नाही? त्याच्यामध्ये प्रत्यक्ष पुरावे होते, वेगळे प्रयोग केले जायचे. आता तुम्हाला जर मी म्हटलं ओके चहा करा, तर तुम्ही काय करणार? चहापत्ती घेणार, साखर घेणार, कुणाला कोरा आवडत असेल तर तो त्यामध्ये वेलची आलं टाकेल, तर कुणी दूध टाकेल, दुधात चहा आवडत असेल. पण चहापत्ती साखर एकत्र करून चहाच तयार होतो ना, वेगळं तर काही तयार होणार नाही ना जगात कुठे कुणी केलं तरी. ही झाली शास्त्रीय पडताळणी एखाद्या विषयाची. आता इतिहासाची शास्त्रीय पडताळणी कशी करायची? पण ती सुद्धा केली जाते. म्हणजे कसं बघा, प्रत्येक पुरावा जो असतो का नाही, ऐतिहासिक पुरावा, ते वेगळ्या कसोट्यांवर तपासला जातो. मग त्याच्यावर विश्वास ठेवायचा की नाही? आता पिरामिड सापडले, ते किती जुने आहेत? एखादं झाड आहे तर झाडाचं वय किती जुनं आहे? एखादं भांडं आपल्याला जमिनीत खणताना सापडलं तर ते किती काळापूर्वीचं आहे? हे सगळं आपल्याला तपासण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच अभ्यास लागतो. आता बघा, आपल्या आजी आजोबा, आई वडील इत्यादी माणसं आपल्याला लहानपणाच्या गमती सांगतात ना, त्या गोष्टी आपल्याला आठवणीत असतात. पण आता तुम्ही सांगा, एकाच गोष्टीची आठवण वेगळ्या व्यक्ती सांगतात. म्हणजे आजी सांगताना वेगळा इतिहास सांगते, आजोबा सांगताना वेगळा इतिहास सांगतात, बाबा वेगळा, आई वेगळा सांगते. मग अशा त्यांच्या सांगण्यात थोडाफार फरक असतोच ना. पण अशा वेळेस नेमके बरोबर कोण असा प्रश्न पडतोच की नाही तुम्हाला? पण त्या गोष्टीची तपासणी केली तर म्हणजे भूतकाळातल्या घटना पुन्हा पुन्हा जशा तशा घडून आणण्याचा प्रयोग करणं शक्य नसतं. त्यामुळे इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी असं असलं तर त्यातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. आहे की नाही गंमत? आणि त्यासाठी आवश्यकता कशाची आहे? शास्त्रांची मदत घेतली जाते. हे सर्व विचारात घेऊन इतिहास हे शास्त्र आहे असं म्हटलं जातं. आणि इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. कुणी म्हटलं हे मातीचं भांडं पाच हजार वर्षापूर्वीचं आहे, तर असा विश्वास कुणी ठेवत नाही. मशीनच्या साह्यानं तपासणी केली जाते, कार्बन डेटिंग म्हणतात त्याला. त्याच्या साह्याने बघितलं जातं की खरंच ही वस्तू जुनी आहे की नवीन आहे. बघा, हे ताम्रपट, भांडी, नाणी, हस्तलिखित हे सगळी इतिहासाची साधनं आहे. याच्या साह्यानं आपण इतिहासाचा अभ्यास करतो. आता प्राचीन वस्तू, वास्तू, शिल्प, भांडी, नाणी, कोरीव लेख, ताम्रपट, ग्रंथ, हस्तलिखित, लोकांच्या स्मरणात आलेल्या कथा, कहाण्या, लोकगीते इत्यादी इतिहासाची साधनं आहेत. आणि या साधनांचे भौतिक, लिखित आणि मौखिक असे तीन प्रकार पडतात. आता भूतकाळात नेमकं काय आणि कसं घडलं याचा शोध घेण्यासाठी या साधनांमधून मिळणाऱ्या पुराव्यांचा खरेखोटेपणाची कसून तपासणी केली जाते. आणि या कसोटीला उतरलेल्या पुराव्यांच्या आधारे भूतकाळातील घटना क्रमवार जुळून इतिहासाची मांडणी होते. आणि हीच ती शास्त्रीय पद्धत आहे की नाही सोपं समजायला? आता इतिहास आणि आपण, आपला काय संबंध इतिहासाशी बघा.
आपण इतिहासाचा अभ्यास केला शास्त्रीय पद्धतीने तर आपल्याला खूप उत्तरं मिळतात. जसे की पर्यावरणशास्त्र, पर्यावरणशास्त्र ज्याप्रमाणे पर्यावरणाची हानी, प्रदूषण यासारखे प्रश्न, त्याच्यावरचे उपाय यांचा अभ्यास करतं, त्याप्रमाणे प्रत्येक शास्त्र आपल्या विषयाचा अभ्यास करतं. म्हणजे इतिहास हा भूतकाळातली घटनांचा अभ्यास करतो. माणसाच्या व्यक्तिगत आणि सामूहिक कृतींच्या परिणामातून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक किंवा हानिकारक वातावरण निर्माण होत असतं, त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनात होत असतो. आता उदाहरण बघा, एखाद्या गावातील लोक एकजुटीनं काम करतात तर काहीतरी चांगलं होतं, पण त्यांच्यात एकजूट राहिली नाही तर मग काय होतं, गावाचा विकास होत नाही, त्या गावाच्या विकासामध्ये अडथळे निर्माण होतात. मग मला सांगा, भूतकाळातील जे मानवी समाज होता त्यांचे विचार होते, कृती होते, त्या कृतींचे परिणाम होते, याचा शोध घेऊन अनेक प्रश्नांची उत्तरं आपण इतिहासामध्ये शोधतो. इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट, इष्ट म्हणजे चांगलं काय, योग्य काय, अयोग्य काय यांचा अभ्यास करणं आपल्याला शक्य होतंय. आता बघा, वर्तमान काळात आपण काय करतो, आपण कसं वागल्याने भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हे आपण इतिहासाच्याच अभ्यासातून समजून घेतो ना. आता तुम्ही चौथीला अभ्यास केला असला तर मग तुम्हाला पाचवीला चांगले मार्क मिळाले समजा, मग तुम्ही काय शिकता तुमच्या इतिहासातनं की अरे मी चांगला अभ्यास केला, चांगले मिळाले. पण एखादा मित्र नुसतंच मस्तीखोर आहे, उड्या मारतोय, काही करत नाही कामधाम, आणि मग त्याला मार्क नापास झाला, मग तुम्हाला कळतं ना की नाही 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 केला अभ्यास की मग हे परिणाम होतात, केला की ते परिणाम होतात. हे सगळं काय इतिहासातनं शिकतो आपण. इतिहासामुळे आपली संस्कृती, त्यात झालेली देवाणघेवाण, मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते, माणसाच्या जीवन पद्धतीत कसे बल बदल होत गेले हे सुद्धा आपल्याला समजून घेता येतं. आता प्रत्येक गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा इतिहास असतो. आता कोणी म्हणेल की आमच्याकडे ना सोमेश्वराचं मंदिर आहे, कोणी म्हणेल आमच्याकडे मार्लेश्वराचं आहे, कोणी म्हणेल आमच्याकडे ना चाकणच्या चक्रेश्वराचं आहे, पण आमच्या गावचा इतिहास असा आहे, आमच्या गावात तुम्हाला माहिती आहे का छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले होते, तर कोणी म्हणेल आमच्या गावात युद्ध झालं होतं. अशा कितीतरी प्रत्येक गावचे वेगळे इतिहास असतात. तर तसेच पृथ्वी आणि डोंगरावर, पृथ्वीवर डोंगर, जलाशय, प्राणीसृष्टी, माणूस या सर्वांचा इतिहास आहे. डायनोसॉरचा पण इतिहास आहेच की नाही, आपण ते नाही आहेत तरी आपण त्यांचा इतिहास शिकतोच ना. तर प्रत्येक शास्त्राचाही स्वतःचा इतिहास आहे आणि त्याच्या आधारे मानवी संस्कृती महत्त्वाचे बदल घडून आणणाऱ्या अनेक शास्त्रीय शोधांची आणि ते शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांची माहिती पण आपल्याला मिळते. आपण म्हणतो ना, अरे बल्बचा शोध कसा लागला, वाफेचा शोध कसा लागला, हे आपण सगळं कसं शिकतो, इतिहासातनंच तर शिकतो. आता भूतकाळ आणि भविष्यकाळ. भूतकाळ म्हणजे काय, वर्तमान आणि भविष्यकाळ हे विविध घटनांचे अखंड, म्हणजे भूतकाळ वर्तमान काळाला साखळीने बांधलेला आहे, वर्तमान काळ भविष्यकाळाला साखळीने बांधलेला आहे, सगळे एकत्र जोडलेले आहेत. आता स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला आणि ही एक ऐतिहासिक कृती आहे, त्यामुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. असं म्हणता येईल की स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. म्हणजे आपले जे देशभक्त होते त्यांनी त्यांच्या प्राणांची आहुती दिली, त्यांनी लढा दिला आणि आज आपण ते स्वातंत्र्य उपभोगतो की नाही. आपल्या आसपास घडणाऱ्या अनेक घटना अशा पद्धतीनं आपण पूर्वी केलेल्या कृतींशी जोडलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला हेही कळतं की पूर्वी केलेल्या म्हणजे भूतकाळातील कृतींवर भविष्यकाळ अवलंबून असतो. इतिहासाच्या अभ्यासातून आपण हे शिकतो. उदाहरण बघा, फार पूर्वीच्या काळी मानवाने आपल्या परिसरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून हत्यारं निर्माण केली. बघा, दिसतंय तुम्हाला, दगडावर दगड घासला, आग निर्माण केली आणि कसं करायचं त्यांनी शोध लावला बरं का. मग त्याचा आपल्याला काय फायदा झाला? मग पुढे त्यांनी चाकाचा शोध लावला आणि पुढच्या पिढ्यांनी अशा गोष्टींमध्ये भर घातली. मग मानवाचा शारीरिक बौद्धिक विकासाने काय झालं, तंत्रज्ञान पण आलं, टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये जोडली गेली आणि मग ही प्रक्रिया पुढे शोधांची सुरूच झाली आणि मग नवनवीन शोध लावणं शक्य झालं. आता तुम्ही कम्प्युटरवर बसून, मोबाईलवर बसून किती माहिती काढता, किती शोध लावता. आता हे सगळं आपल्याला या धड्याच्या माध्यमातून सांगण्याचा इथे प्रयत्न केला आहे. तर हा धडा मला वाटतं तुम्हाला कळाला असेल की इतिहास म्हणजे काय. आवडला ना धडा? आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.